स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट मित्रांनो बघा NTPCमध्ये मित्रांनो भरती आलेली आहे. 11,000 प्लस तुमच्या वॅकन्सीज आहेत मित्रांनो NTPCमध्ये. तर मित्रांनो कोण कोण अर्ज करू शकतो काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पूर्ण जाहिरात आलेली आहे. तर तुम्हाला फीज वगैरे किती आहे, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, ठीक आहे, 14 तारखेपासून तुमची ही भरती प्रक्रिया सुरू होत आहे फॉर्म भरण्याची. ठीक आहे, लास्ट डेट तुम्ही बघू शकता इथं 14/10 तर 15/10पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू आणि 16/10ला शेवटची डेट असणार आहे. बघा पुढे आता तर बघू शकता की डिटेल वॅकन्सीज इथं देण्यात आलेल्या आहेत सर्व स्टेजनुसार. मित्रांनो तुमचे बघू शकता जे तुमचं चीफ कॉमर्शियल तिकीट सुपरवायझर जे आहेत त्यांना इथं बघू शकता वॅकन्सीज. इथं त्यांचं जे एज आहे ते 18 ते 33 एज आहे, 18 ते 36 एज. तर बघू शकता 1736 वॅकन्सीज आहेत. तसेच स्टेशन मास्टरच्या बघू शकता, स्टेशन मास्टरच्या पण तुमच्या 1833पर्यंत एज असणार आहे. 18 ते 36 बघा इथं असणार आहे. आणि सॉरी मित्रांनो बघा 994 तुमच्या जागा असणार आहे. तसेच पुढे बघू शकता की जे ट्रेन मॅनेजर आहेत, ट्रेन मॅनेजरच्या पण तुम्ही इथं जागा बघू शकता 3144 आहेत बघा. आणि junior account assistant cum typist तर याच्या पण जागा तुम्ही इथं बघू शकता 1507 आहेत. आणि सिनियर क्लर्क टायपिस्ट इथं याच्या जागा बघू शकता तुम्ही 732 आहे. टोटल तुमच्या 8000च्या प्लस जागा आहेत. तर बघू शकता खूप मोठी आनंदाची बातमी आहे जे जे उमेदवार पोलीस भरती रेल्वे भरतीची तयारी करत आहे. तर बघू शकता खूप गुड न्यूज आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तर फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर याला फीज वगैरे पण कमी असणार आहे. तर कास्टमध्ये पण सूट दिलेली आहे. बघू शकता एज लिमिट तुम्ही तर तुमचं इथं बघू शकता एज लिमिट कसं आहे तर ठीक आहे. तर UR आणि EWS इथं बघू शकता 2/1/1989 ते OBC 2/1/1986 म्हणताय वयामध्ये पण याला सूट आहे बघा. OBC इथं बघू शकता 3 इयर्स देण्यात आलेले आहे. SC ST 5 years इथं अशा पद्धतीनं वयामध्ये सूट देण्यात आले. तर याच्या परीक्षा पॅटर्न बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने असणार आहे. तर तुम्हाला जी फीज आहे ती फी पण लागणार आहे, 500 रुपये लागणार आहे बघा. आणि जे मागासवर्गीय SC ST त्यांना 250 रुपये तुम्हाला फी लागणार आहे. परंतु मित्रांनो ही फी तुम्हाला पेमेंट वापस पण भेटणार आहे मित्रांनो. हे म्हणजे तुम्हाला नोटीस बोर्डवर तुम्हाला फी वापस भेटणार आहे. तसेच बघू शकता की जे जे आता फॉर्म भरायचे राहिले, आता सुरुवात होणार आहे फॉर्म भरायला, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता परीक्षा पॅटर्न कसा असणार ते पण आपण बघणार आहोत. तुमचं जे NTPCची जाहिरात आहे, स्टेज 1 स्टेज 2 असे त्याला दोन स्टेप असणार आहे बघा. स्टेज 1मध्ये सेकंडमध्ये बघा कॉम्प्युटर बेस तुमचं परीक्षा असणार आहे 90 मिनिटांची. तर बघू शकता जनरल अवेअरनेस 40 गुण, मॅथेमॅटिक्स 30 गुण, जनरल इंटेलिजन्स 30 गुण, टोटल 100 गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला इथं मेडिकल पण पॉईंट इथं बघू शकता की रेमार्क इथं देण्यात आलेलं आहे. सेकंड स्टेज जे आहे तुमची CBT, तर ती कशा पद्धतीने असणार आहे बघा. 90 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. 50 मार्क जनरल अवेअरनेस, 35 mathematics, general intelligence 35 mark, total 120 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथं स्टेज 1 स्टेज 2 देण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो इथं बघू शकता की जी प्रोसेस आहे ती प्रोसेस कशा पद्धतीने इथं बघू शकता. Goods manager train manager इथं बघू शकता 5 लेवल जी तुमची 5 years CBT, इथं CBT 2 स्टायकिंग तुमच्या टायपिंग स्किल टेस्ट असेल ती तुम्हाला असणार आहे. ज्युनियर क्लास असिस्टंटसाठी टायपिंग स्किल टेस्ट तुमची असणार आहे. चीफ कॉमेडिकल कम तिकीट सुपरवायझरसाठी बघू शकता की अशा पद्धतीने तुमची टायपिंग टेस्ट, स्टेशन मास्तर वगैरे. तर बघू शकता की अशा पद्धतीने संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यात दिलेली आहे बघा. तर संपूर्ण नोटिफिकेशन, संपूर्ण जाहिरात आलेली आहे. बघू शकता तुम्ही की खूप मोठी 11,000 प्लस पण जागा याच्यात आहे. आणि तुम्ही कशा पद्धतीने इथं सेंटर वगैरे चॉईस करू शकता बघा. RRB इथं अहमदाबाद आहे, ठीक आहे, गुवाहाटी. वेबसाईट्स, टेलिफोन नंबर्स इथं देण्यात आलेले आहे. अजमेर आहे, जम्मू काश्मीर आहे, कोलकाता, बेंगलुरू आहे, छत्तीसगड आहे, चेन्नई आहे, गोरखपूर आहे, तिरुवनंतपुरम आहे, सिलिगुडी आहे. तर अशा पद्धतीनं बघू शकता. आणि तुमचं जे असणार आहे तर संपूर्ण इथं माहिती तुम्हाला दिलेली आहे. फॉर्मॅट वगैरे बघू शकता, फॉर्मचा फॉर्मॅट कशा पद्धतीने असणार आहे, ठीक आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे बघा. जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा संपूर्ण फॉर्मचा फॉर्मॅट वगैरे तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं ही रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे आणि खूप मोठी भरती असणार आहे. त्यामुळे NTPCमध्ये तुम्ही graduation level, under graduation level तुम्ही फॉर्म भरू शकता हा, ठीक आहे. तर खूप मोठी चांगली भरती आहे, त्यामुळे सर्वांनी हा फॉर्म भरा.
तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. जरी तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. जय हिंद, जय महाराष्ट्र.